नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस उत्पादन वाढवण्याचं जे काही तंत्र आहे तर त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये जे आपण कपाशीच्या बियाणा संदर्भात जे व्हिडिओ दिले तर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की तुम्ही सांगता 18-20 क्विंटल पर्यंत जे जे उत्पादन आहे तर ते मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे तर ते का मिळत नाही, तर आजही जवळपास आपण बघतो की 70% शेतकरी जे आहेत तर हे पारंपरिक पद्धतीने शेती करतायत आणि पारंपरिक पद्धतीमध्ये आपण कपाशी या पिकाचा जर विचार केला तर शेतकऱ्यांना एकरी 8 ते 10 क्विंटल पर्यंतचं ॲव्हरेज येतं. मग हे 8 ते 10 क्विंटल कपाशीचं ॲव्हरेज आपल्याला एकरी 15 ते 16 क्विंटल पर्यंत कसं नेता येईल, त्यासाठी नेमकी आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे, कोणत्या चुका तिथं टाळणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टीचा आढावा या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा राहील शेतकरी मित्रांनो, कारण याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सविस्तरपणे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल आणि कापूस किंवा सोयाबीन, तूर किंवा इतर कोणतंही पीक असो, तुम्हाला जर कोणत्याही पिकाचं नियोजन हवं असेल तर आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजे येणाऱ्या जे नवीन व्हिडिओ तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादन वाढीसाठी 4 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर या 4 गोष्टी कोणत्या आहेत शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो तर ती आहे योग्य बियाणे. योग्य बियाणे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो तर ती आहे लागवडीची योग्य पद्धत. त्यानंतर तिसरी आहे शेतकरी मित्रांनो ती आहे खत व्यवस्थापन. आणि चौथी जी आहे तर ती आहे फवारणी नियोजन. फवारणी नियोजन. आता कापूस उत्पादन वाढीसाठी या चारही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणजे बियाणे निवड, लागवडीची योग्य पद्धत, खत व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन. आता या चार गोष्टी जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. असं नाही की मला माहिती आहे तुम्हाला माहिती नाही, किंवा तुम्हाला माहिती आहे तर मला माहिती नाही, असं नाही. जवळपास सर्व शेतकऱ्यांना या गोष्टी माहिती आहे. परंतु या गोष्टींचं प्रॉपर युटिलायझेशन करण्यामध्ये जवळपास 90% शेतकरी चुकतात.
आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पादनामध्ये तिथं घट येते. मग या ज्या गोष्टी तर या गोष्टीचं प्रॉपर युटिलायझेशन कसं करायचं तर ते आपण मुद्द्यानुसार या ठिकाणी जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये पहिला जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे योग्य बियाणे. आता बियाणे हे जवळपास सर्वच कंपन्यांचे चांगले असतात, आपल्याला कोणत्या कंपनीला किंवा बियाणाला दोष द्यायचा नाही, परंतु बियाणाच्या निवडीमध्ये जवळपास 60-70% शेतकरी चुकतात आणि त्यामुळे उत्पादन कमी येतं. तर ते कसं, बियाणाची निवड करत असताना शेतकरी मित्रांनो आपल्या जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यानुसार आपल्याला बियाणाची निवड करणं गरजेचं असतं. म्हणजे हलक्या मुरमाड चुनखडीयुक्त जमिनीसाठी वेगळे बियाणे, मध्यम जमिनीसाठी वेगळे बियाणे आणि भारी जमिनीसाठी वेगळे बियाणे. तर मग शेतकरी मित्रांनो जर हलकी जमीन असेल तर अशा जमिनीसाठी आपण शक्यतो 140 ते 150 दिवस ज्या व्हरायटीचा कालावधी आहे अशा बियाणाची निवड करायची, म्हणजे ज्याला आपण लवकर येणारे बियाणं म्हणतो. तर अशाच बियाणाची हलक्या मुरमाड चुनखडीयुक्त जमिनीसाठी आपल्याला तिथं निवड करणं गरजेचे आहे. बऱ्याचदा काय होतं, शेतकरी बियाणाची निवड करत असताना भारी जमीन चालणारं बियाणं घेतो आणि हलक्या जमिनीमध्ये त्याची लागवड केली जाते, त्याच्यामुळे उत्पादनामध्ये घट येते शेतकरी मित्रांनो. तर ही गोष्ट आपल्याला तिथे लक्षात ठेवायची, म्हणजे हलक्या जमिनीसाठी लवकर येणाऱ्या कालावधीचे बियाणे. आता मध्यम किंवा भारी जमीन असेल तर अशा जमिनीसाठी शेतकरी मित्रांनो शक्यतो 160 ते 170 दिवस ज्या बियाणाचा कालावधी आहे अशाच व्हरायटीची लागवडीसाठी निवड करा. यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे लागवडीची योग्य पद्धत. बियाणाच्या निवडीप्रमाणेच लागवडीची योग्य पद्धत जी आहे तर ती सुद्धा जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला तिथं निवडणं गरजेचं आहे. परंतु याच्यामध्ये एक कॉमन गोष्ट आपल्याला ठेवायची ती म्हणजे हलकी, मध्यम किंवा भारी तीनही प्रकारच्या जमिनीसाठी एक कॉमन लागवडीची पद्धत ठेवायची, ती म्हणजे पट्टा पद्धतीमध्ये घन पद्धतीने आपल्याला कपाशी या पिकाची लागवड करायची. म्हणजे एका एकरमध्ये जास्तीत जास्त झाडांची संख्या आपल्याला बसवायची, जेवढी झाडांची संख्या जास्त बसवणार तेवढं उत्पादन हे जास्त मिळणार. आता झाडांची संख्या जास्त बसवत असताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट ती लक्षात ठेवायची ती म्हणजेच आपल्याला प्लॉटमध्ये प्रॉपर हवेचं व्हेंटिलेशन पण झालं पाहिजे आणि प्रत्येक झाडाला सारख्या प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश पण मिळाला पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला उत्पादन जे आहे तर ते चांगलं मिळू शकतं. त्याच्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, लागवड करत असताना लागवड ही पूर्व पश्चिम करावी की दक्षिण उत्तर करावी.
हा एक महत्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. पूर्व पश्चिम लागवडीचे काय फायदे होतात आणि दक्षिण उत्तर लागवडीचे काय फायदे होतात. ज्यावेळेस आपण पूर्व पश्चिम लागवड करतो शेतकरी मित्रांनो, तर त्यावेळेस झाडाच्या एकाच दिशेला जास्त प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतो. म्हणजे एका दिशेनं झाडाची ग्रोथ चांगली होते आणि दुसऱ्या बाजूने झाडाची ग्रोथ ही कमी होते, त्याच्यामुळे उत्पादन सुद्धा आपल्याला कमीच मिळतं. परंतु दक्षिण उत्तर ज्यावेळेस आपण लागवड करतो तर दक्षिण उत्तर लागवड केल्याने झाडाला सारख्या प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश मिळतो. म्हणजे आता झाड आहे शेतकरी मित्रांनो, हे ज्यावेळेस पूर्वे बाजूनं सूर्य उगतो त्यावेळेस या झाडाच्या पूर्व बाजूवरती जे तर सूर्यप्रकाश पडतो आणि दुपारनंतर सूर्य फिरल्यानंतर या झाडाच्या पश्चिम बाजूनं सूर्यप्रकाश पडतो. म्हणजे एकाच दिवसामध्ये या झाडाला दोन्हीही बाजूनं सारख्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सूर्यप्रकाश मिळतो. त्याच्यात आणखी महत्वाची एक गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस झाड कोणतंही असो किंवा पीक कोणतंही असो, ज्यावेळेस त्या झाडाच्या एका बाजूनं सूर्यप्रकाश पडतो त्यावेळेस त्या झाडाच्या ज्या मुळा आहेत तर त्याच्या अपोजिट डायरेक्शननं जास्त वाढतात. म्हणजे ज्यावेळेस पूर्वेनं सूर्यप्रकाश पडतो त्यावेळेस पश्चिम बाजूला झाडाच्या मुळा वाढतात आणि ज्यावेळेस पश्चिम बाजून सूर्यप्रकाश पडतो त्यावेळेस झाडाच्या पूर्व बाजूला मुळाचा विकास होत असतो. हा एक त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो झाडाची ग्रोथ ही समप्रमाणामध्ये होते आणि याच्यामुळे उत्पादन सुद्धा तिथं आपल्याला चांगलं मिळतं. तर हे एक गोष्ट आपल्याला तिथे लक्षात ठेवायची. परंतु शेतकरी मित्रांनो, जर पूर्व पश्चिम लागवड करणं तुम्हाला म्हणजे दक्षिण उत्तर लागवड करणं तुम्हाला शक्य नसेल, म्हणजे पूर्व पश्चिम शेताची लांबी जास्त असेल तर तुम्ही पूर्व पश्चिम करू शकता. दक्षिण उत्तर जर शेताची लांबी असेल तर शक्यतो दक्षिण उत्तरच लागवड करावी, कारण या प्रकारामध्ये उत्पादन हे आपल्याला पूर्व पश्चिमपेक्षा जास्त मिळतं. आता शेतकरी मित्रांनो, लागवडीचं योग्य अंतर काय असायला पाहिजे जमिनीच्या प्रकारानुसार. तर हलकी जमीन जर असेल तर 3x1 आणि याच्यामध्ये ज्या लवकर येणाऱ्या व्हरायटी आपण जशा बघितल्या तर अशाच व्हरायटीची हलक्या जमिनीमध्ये लागवड करावी आणि अंतर हे 3x1 असावं, याच्यापेक्षा कमी किंवा जास्त असू नये, हे एक सुटेबल अंतर आहे. तर दुसरं म्हणजे मध्यम किंवा भारी जमीन असेल तर अशा जमिनीसाठी 4-1, 4-1.5 किंवा 5-1 किंवा 5x1.5 हे अंतर ठेवावं. म्हणजे याच्यामध्ये झाडांची संख्या पण बऱ्यापैकी बसते आणि त्यामुळे उत्पादन पण आपल्याला चांगलं मिळतं शेतकरी मित्रांनो. हवेचं प्रॉपर व्हेंटिलेशन होतं आणि झाडांना सूर्यप्रकाश पण त्या ठिकाणी चांगला मिळतो, त्यामुळे पात्यांची गळ कमी होते आणि सेटिंग चांगली होण्यासाठी मदत होते. यामध्ये तिसरा जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन.
कपाशी पिकाला खत व्यवस्थापन हे बियाणाच्या कालावधीनुसार तिथं करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे लवकर येणाऱ्या व्हरायटीसाठी, लवकर येणाऱ्या व्हरायटीसाठी वेगळे आणि मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या व्हरायटीसाठी वेगळे खत व्यवस्थापन करणे तिथं आपल्याला गरजेचं आहे. तर रासायनिक खताचा वापर आपल्याला हा लिमिटेड करायचा शेतकरी मित्रांनो. लागवडीपूर्वी शेतामध्ये शेणखत, हिरवळीची खते, गांडूळ खत, कंपोस्ट खत आपल्याला टाकणं गरजेचं आहे. केवळ रासायनिक खताच्या भरोश्यावर चांगलं उत्पादन हे घेता येत नाही. तर रासायनिक खतं जे द्यायची तर लवकर येणाऱ्या व्हरायटीसाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला खताचे शक्यतो 2च डोस द्यायचे आणि एका वेळेस ज्यावेळेस आपल्याला खताचा डोस द्यायचा आहे तर वन टाइम आपल्याला 1 ते 1.5 बॅग म्हणजे 50 ते 70 kg खत वन टाइम द्यायचं. आणि मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या ज्या व्हरायटी तर या व्हरायटीला आपल्याला खताचे 3 डोस द्यायचे. खताचा वापर हा जास्त करायचा नाही. आपल्याला काय झालंय, सवय लागली एकदाच 4-5 बॅग एकत्र करायचे आणि पिकाला देऊन टाकायचे. असं केल्याने काय होतं शेतकरी मित्रांनो, पिकाची जेवढी भूक आहे, झाडाची जेवढी भूक आहे तेवढंच खत ते झाड पीक उचलतं, बाकीचं खत जमिनीमध्ये पडून तसंच त्याची कॅपॅसिटी संपल्यानंतर ते निष्क्रिय होऊन जातं. म्हणजे त्याचा ना तुमच्या जमिनीला फायदा होतो ना तुमच्या पिकाला. त्याच्यामुळे खताचा वापर हा लिमिटेड करायचा. आता याच्यामध्ये खतं कोणती द्यायची शेतकरी मित्रांनो, तर कपाशी पिकाला शक्यतो 10-26-26 पहिल्या दोन डोसमध्ये, तिसरा डोस जो आपल्याला द्यायचा आहे तर त्याच्यामध्ये DAP आणि MOP तिसरा डोस. याच्यामध्ये कपाशीच्या पिकाला शेतकरी मित्रांनो सल्फर आणि मॅग्नेशियम या दोन दुय्यम अन्नद्रव्याचा वापर करणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे आणि तो अनिवार्य आहे. जर तुम्हाला चांगलं उत्पादन हे कपाशीच्या पिकामध्ये जर मिळवायचं असेल तर सल्फर आणि मॅग्नेशियमचा वापर करायचा आहे. नायट्रोजनचा वापर म्हणजे जो युरिया आहे तर युरियाचा वापर हा संतुलित करायचा आहे. शक्यतो शेवटच्या डोसमध्ये युरिया द्या. ज्यावेळेस झाडावरती 50-60 बोंड असेल त्यावेळेस युरियाचा वापर करा. सुरुवातीच्या काळामध्ये युरियाचा वापर हा करू नका. तर यामध्ये चौथा जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तर तो आहे फवारणी नियोजन. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये फवारण्या करत असताना पिकाच्या गरजेनुसार आणि रोगानुसार तिथं फवारण्या करणं आपल्याला गरजेचं असतं. उगाच महागडी औषधं नसता वेळेस फवारणी करून अनावश्यक खर्च त्या ठिकाणी टाळावा. जास्तीत जास्त टॉनिकचा वापर करणे टाळावा, मायक्रोन्यूट्रिएंट्स वर खताचा वापर टाळावा. गरजेनुसारच या गोष्टीचा वापर करणे आपल्याला गरजेचं आहे. फवारण्या करत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला जी पहिली फवारणी करायची आहे तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला फक्त एक कीटकनाशक वापरायचे, प्लेन कीटकनाशक.
त्याच्यासोबत आपल्याला कोणत्याही प्रकारचं टॉनिक, मायक्रोन्यूट्रिएंट्स किंवा विद्राव्य खत हे घ्यायचं नाही. दुसरी फवारणी जी करायची आहे शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक आणि एक प्लस एक टॉनिक अशा पद्धतीनं दुसरी फवारणी काढायची. तिसरी फवारणी आपल्याला कपाशी पिकामध्ये जी करायची, तर तिसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एक कीटकनाशक प्लस एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक अशा पद्धतीने तिसरी फवारणी आपल्याला काढायची. चौथी फवारणी शेतकरी मित्रांनो आपल्याला काढायची आहे एक कीटकनाशक प्लस एक बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, एक मायक्रोन्यूट्रिएंट्स सूक्ष्म अन्नद्रव्य अशा पद्धतीने आपल्याला चौथी फवारणी करायची. <clears throat> चार फवारण्या या पुरेशा झाल्या. आता शेतकरी मित्रांनो फवारणीमध्ये आपल्याला याच्यासोबत <clears throat> बोरॉनचा वापर हा करणे तिथं गरजेचं आहे आवश्यकतेनुसार, कारण आपल्या मराठवाडा किंवा महाराष्ट्रातली जी जमीन आहे तर या जमिनीमध्ये बोरॉनचं प्रमाण तिथं कमी आहे, त्याच्यामुळे फवारणीतून तुम्ही बोरॉन हा पिकाला देऊ शकता. अशा पद्धतीने फवारणी जर केली तर शेतकरी मित्रांनो पहिल्या फवारणीसाठी तुम्हाला शक्यतो 300 ते 350 रुपये खर्च येणार आहे. दुसरी फवारणी ज्या वेळेस आपण करणार आहे तर दुसऱ्या फवारणीसाठी तुम्हाला शक्यतो 800 ते 1000 रुपये खर्च येणार आहे. तिसऱ्या फवारणीसाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला 1400 ते 1500 रुपये आणि चौथ्या फवारणीसाठी पण 1400 ते 1500 रुपये, म्हणजे एकूणच तुम्हाला 4 ते 4,500 रुपये हा एकरी खर्च येणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फवारण्या केल्या तर खूप महागडे औषधं वापरू नका, खूप जास्त टॉनिकचा वापर करू नका, मायक्रोन्यूट्रिएंटचा खूप जास्त वापर हा करू नका आणि एकाच वेळेस 3-4 कीटकनाशक किंवा 2-3 टॉनिक एकत्र करून फवारण्या करू नका. सांगितलं तशा पद्धतीने जर नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर नक्कीच कमी खर्चामध्ये तुम्हाला 14-15 क्विंटल पर्यंतचा ॲव्हरेज या पद्धतीनं नियोजन केल्यास हे मिळू शकतं.